नांदूर शिंगोटे येथील V P Naik High School and Junior College येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जागतिक योग दिन साजरा झाला आहे. V P Naik High School and Junior कॉलेजमध्ये योग दिनाचं हे दहावं वर्ष साजरं करण्यात आले. सकाळी सात वाजता विद्यार्थी विद्यार्थिनींना योग दिनाविषयी माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आलं. आयुष्यामध्ये योगाचे प्रकार, त्यापासून होणारे फायदे तोटे यांचं महत्त्वही सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांना योगाबाबत विविध प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी योगाचे प्रकार केले. त्याचबरोबर योगशिक्षक बाळासाहेब शेळके, प्रभारी नाशिक तालुका पतंजली यांनी विद्यार्थ्यांना याबाबत मार्गदर्शन करून योगाचे प्रकार शिकून जीवनात योगाचं महत्त्व सांगितलं. विद्यार्थ्यांबरोबर शाळेचे मुख्याध्यापक Vilak sir, Dhakane sir, Ghuge sir, Bokar sir, Awhad sir, शाळेचे इतर सर्व शालेय कर्मचारी हजर होते.
research केलेला आहे आणि तो डब्ल्यू एच ओ ने सुद्धा ह्या प्राणायामांना मान्यता दिलेली आहे. म्हणजे जगामध्ये सुद्धा आज करोडो लोक हा प्राणायाम करत असतात. ह्या प्राणायाममुळे तुमच्या शरीरातले नव्याण्णव टक्के आजार ह्या एका प्राणायामामुळे फक्त बरे होतात. परंतु जसा आजार असेल तसा आजारानुसार याची वेळ हे कमीत कमी जर दिवसाला पाच मिनिट केलं तर त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळायला सुरुवात होते. आणि आजारानुसार पंधरा मिनिटं, एक तास, दोन तास, दिवसातनं चार तास, कॅन्सर सारखे सुद्धा रोग ह्या आजारा ह्या प्राणायाममुळे बरे होतात. म्हणून हा प्राणायाम खूप महत्वाचा आहे. हा तुम्ही पण शिकून घ्यायचा आणि आपल्या घरच्यांना सुद्धा करायला लावायचा. तुमच्या घरच्यांचे तुमचे हॉस्पिटलायझेशनला पैसे जाणार नाही. म्हणून हा कपालभाती जो प्राणायाम आहे तो नव्याण्णव टक्के आजार हे बरे करत असतो. त्याच्यामुळे फक्त तो प्रॉपर करता आला पाहिजे, परफेक्ट करता आला पाहिजे. एकदम आपल्या शिक्षकांकडनं तो चांगल्या पद्धतीने शिकून घ्यायचा आणि तो दररोजचा पाच मिनिट करायचा. तुम्हाला कसलीही हॉस्पिटलची गरज राहणार नाही. याच्यानंतर पुढील प्राणायाम करणार आहोत आपण नाडी शोधन. नाडी शोधन प्राणायाम म्हणजे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.